नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. KAYDA NEWSमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. रात्र गस्ती दरम्यान तीन संशयित इसम ताब्यात. परंडा पोलीस ठाण्याच्या पथकाने रात्र गस्ती दरम्यान संशयितरित्या फिरणाऱ्या तिघांना ताब्यात घेतलं आहे. ही कारवाई शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास परंडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार पथक ढगपिंपरी येथील ग्रामपंचायत शेजारी पेट्रोलिंग करत असताना भीमादाजी कुंभार यांच्या घराच्या आडोशाला अंधारात दबा धरून बसलेले तीन इसम दिसले. पथकाने त्यांना हटकले असता त्यांनी आपले नाव सोनू संजीवन चौतमहल, राह वयवर्ष एकवीस, राहणार कवठे भीमनगर परंडा, तौफिक इस्माईल शेख वयवर्ष पंचवीस, राहणार नगरपालिका पाठीमागे परंडा आणि साहिल रवी गायकवाड वयवर्ष अठरा, राहणार देहूरोड पुणे असे सांगितले. पोलिसांनी यावेळी अवेळी फिरण्याचे कारण विचारले असता तिघांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे ते गुन्हा करण्याच्या उद्देशाने येथे दबा धरून बसल्याचा पोलिसांचा संशय अधिकच बळावला. अखेर त्यांना ताब्यात घेऊन महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बावीस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडालेली असून पुढील तपास परंडा पोलीस करत आहेत. KAYDA NEWSसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.